जनसामान्यांचा निर्भीड निर्भीड निपक्ष निपक्ष बुलंद बुलंद आवाज जनता Thanedar Thanedar News.
Janta news.
शुक्रवार दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संगमनेर खुर्द या शाळेत मान्य श्री लोकप्रिय आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या वाढदिवसानिमित्त एक अनोखा उपक्रम संगमनेरच्या कार्यकर्त्यांसमोर मांडला होता व त्या उपक्रमास जनतेने साथ देत हार, शाल, फेटा, बुके हे सर्व टाळून फक्त शालेय लहान मुलांना उपयोगी येईल असे शालेय साहित्य भेटवस्तू म्हणून द्या असे सांगितले होते. आज संगमनेर खुर्द गटातील सर्व कार्यकर्ते स्वतःच्या गावांमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या गोष्टींचे वाटप करत आहेत. सर्व मुलांना प्रत्येकी पाणी बाटली, वही, पेन, सीस पेन्सिल, टोकयंत्र, खोडलबर असे शैक्षणिक साहित्य पाठवले. सदर साहित्य वाटप प्रसंगी शाळा शिवसेनेचे निलेश गुंजाळ, सचिन पावबाके, ग्रामपंचायत सदस्य महेश सातपुते, माजी सरपंच ॲडव्होकेट भाऊसाहेब गुंजाळ, जग्गू शिंदे, संकेत खुळे, विक्रम गुंजाळ, संतोष शिंदे, अभिषेक गुंजाळ, बाबाजी लोखंडे, लक्ष्मण गायकवाड, अमोल गुंजाळ, ओम गुंजाळ, जनता ठाणेदार न्यूजचे संपादक रा पत्रकार रामा लोखंडे, मच्छिंद्र गायकवाड हे सर्व शिक्षकवृंद हे सर्व उपस्थित होते. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
हा पोरांनो, हा मी जे म्हणतोय ना, हा या पद्धतीने म्हणायचं बरं का. आपल्या तालुक्याचे लाडके आमदार माननीय अमोल भाऊ खताळ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. Happy birthday to you Amol Bhau Khatal.